Hello aspirants, मी मिथुन भोसले आजच्या चालू घडामोडीच्या सेशनमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत करतो. डिसेंबर महिन्याचा आज आपण एक नवीन टॉपिक सुरू करतोय, तो म्हणजे विज्ञान तंत्रज्ञान. सुरू करूया आजचं आपलं इंटरेस्टिंग लेक्चर. पहिली न्यूज आहे एका शिखर परिषदेबद्दल. एक समिट आपल्या भारतामध्ये झाली जी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भात होती. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही टर्म अलीकडे खूप चर्चेत आहे, त्याच्यामुळं या परिषदेच्या निमित्तानं आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये असलेले स्कोप किंवा त्याच्यामध्ये असलेले हजार्ड्स हे सगळं डिस्कशन या परिषदेमध्ये करण्यात आलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही परिषद आपल्या भारतामध्ये झाली, त्यामुळे आयोग प्रश्न विचारू शकतं की अशा प्रकारची जी काही शिखर परिषद आहे ती कोणत्या देशात पार पडली. ओके, सो त्या परिषदेचं नाव काय आहे किंवा त्या संघटनेच्या शिखर परिषदेचं नाव काय आहे, तर Global Partnership on Artificial Intelligence शिखर परिषद. सो GPAI नावाची एक संघटना आहे, त्यांची वार्षिक समिट जी आहे ती दरवर्षी एका देशांमध्ये होत असते. सो GPAI नावाची एक संघटना आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. ओके, भारत मंडपम नवी दिल्ली या ठिकाणी ही जी काही परिषद आहे ती पार पडली. थोडक्यात लक्षात ठेवायचं आहे, भारत या परिषदेचा यजमान होता. याचं उद्घाटन स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. त्यामुळे आयोग हा पण प्रश्न विचारू शकतो की GPAIच्या शिखर परिषदेचं उद्घाटन कोणी केलं? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. GPAI ही जी काही संघटना आहे, ह्या संघटनेची संकल्पना होती जस्टिन ट्रुडो यांची, जे कॅनडाचे पंतप्रधान आहेत, आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन. इमॅन्युअल मॅक्रॉन आणि जस्टिन ट्रुडो या दोघांनी अशा प्रकारच्या त्या ठिकाणी भागीदारीची किंवा पार्टनरशिपची त्या ठिकाणी संकल्पना मांडली 2018 मधील G7 शिखर परिषदेमध्ये. 15 जून 2020ला या संघटनेची ऑफिशियल स्थापना झाली. सध्याला 29 देश या संघटनेचे सदस्य आहेत आणि भारत या संस्थेचा संस्थापक सदस्य आहे. म्हणजे 2020 मध्ये जेव्हा या संघटनेची स्थापना झाली तेव्हा भारत देखील या संस्थेमध्ये होता. नंतर दुसरे एक इनिशिएटिव्ह आहे बघा, त्याचं नाव आहे युवा AI. Okay, युवा AI म्हणजे काय? Youth for Unnati and Vikas with AI. त्यामुळे तुम्हाला इथं लक्षात आलं असेल याच्यावरनं युवा AI किंवा युथवरनं, तर ही बेसिकली देशातील तरुणांसाठी इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. आणि कशाच्या संदर्भात? AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भात तरुणांमध्ये साक्षरता निर्माण करणं, त्यांना अवेअर करणं, याच्याबद्दल ही त्या ठिकाणी इनिशिएटिव्ह आहे. याचं अनावरण केलं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी GPAI शिखर परिषद. ही जी GPAI शिखर परिषद झाली, या परिषदेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या उपक्रमाचं इनॉग्रेशन केलेलं आहे. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स विभाग, केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय आणि इंटेल इंडिया यांचा हा संयुक्त उपक्रम आहे. ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन हे इनिशिएटिव्ह सुरू केलेलं आहे. याचा उद्देश काय आहे, तर कृत्रिम बुद्धिमत्तेची म्हणजे AIची सखोल समज वाढवणं. बऱ्याच वेळेला या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो काही वापर आहे तो चुकीच्या पद्धतीने केला जातो. सो ह्याचा चांगल्या कामासाठी वापर करावा म्हणून तरुणांमध्ये सखोल समज वाढवणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जरी आपण युथ असा शब्द वापरला असला तर या उपक्रमाचा टार्गेटेड एरिया किंवा टार्गेटेड ग्रुप कुठला आहे, तर लक्षात ठेवा 8वी ते 12वी पर्यंतचे शालेय विद्यार्थी. लक्षात ठेवा, आयोग प्रश्न विचारू शकता याच्यावरती, हे स्टार करून ठेवा. सो टार्गेटेड इयत्ता कुठले आहेत, 8वी ते 12वी पर्यंतचे जे काही शालेय विद्यार्थी आहेत त्यांना AI कौशल्यासह सक्षम करणं. सो जे काही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं टेक्निक आहे त्याच्याबाबत सक्षम करणं, त्यांना AIचे मानव केंद्रित डिझायनर आणि वापरकर्ते बनवण्यासाठी सक्षम करणे. म्हणजे AIचा वापर मानवाच्या विकासासाठी कसा करता येऊ शकतो, चांगल्या गोष्टींसाठी कसा करता येऊ शकतो, यासाठी त्यांना सक्षम करायचं आहे. सो बेसिकली युवा AI हा भारताचा उपक्रम आहे ज्याच्यामध्ये 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना AIच्या बाबतीत कौशल्यपूर्ण शिक्षण देणं, त्यांच्यामध्ये त्याच्याबाबत समज वाढवणं आणि त्यांचा वापर चांगल्या गोष्टीसाठी, त्यांचा वापर वापरकर्ते, चांगले वापरकर्ते म्हणून बनवणं त्याचा उद्देश त्या ठिकाणी आहे. येस, आम्ही एक इनिशिएटिव्ह सुरू केलेलं आहे, त्याचं नाव आहे शाश्वत आउटलुक. शाश्वत अकॅडमीचे संचालक महेश पाटील सर आणि मी दोघांनी मिळून त्या ठिकाणी अशा प्रकारचं एक मॅगझिन बाजारामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी हे तुमच्या शेजारच्या बुक स्टॉलमध्ये उपलब्ध असेल, जर उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, आम्ही तुम्हाला रेफरन्स देऊ, त्याच्या माध्यमातून तुम्हाला हे मॅगझिन त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतं. या मासिकामध्ये आम्ही अननेसेसरी डाटा टाळलेला आहे, जे काही परीक्षाभिमुख महत्त्वाचं आहे तेवढंच त्या ठिकाणी आहे. हिंदू असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, लोकसत्ता असेल यासारख्या दर्जेदार रेफरन्सचा वापर केलेला आहे. आमच्या शाश्वत आउटलुकचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही त्या ठिकाणी ब्रेन बॅटल टाकलेलं आहे. ब्रेन बॅटल काय आहे, तर प्रत्येक टॉपिक नंतर तुम्हाला प्रॅक्टिससाठी आम्ही काही क्वेश्चन्स दिलेले आहेत आणि हे क्वेश्चन्स आयोगाच्या धर्तीवरच त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. रँडमली टाकायचं आहे, पानं भरायचे आहेत म्हणून आम्ही ती संकल्पना केलेली नाही. सर प्रत्येक टॉपिक नंतर तुम्हाला त्या ठिकाणी काय केले, प्रश्न प्रॅक्टिससाठी दिलेले आहेत, त्याला आम्ही ब्रेन बॅटल असं नाव दिलेलं आहे. सो आवर्जून वाचा, खूप सुंदर पद्धतीने आम्ही ह्याचं मांडणी केलेलं आहे. दर महिन्याचं हे मॅगझिन उपलब्ध असणार आहे. जानेवारीपासून आमचा उपक्रम त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. ओके, येस, नंतर आहे आरोग्य मैत्री क्यूब. ओके, पहिल्यापासून जे आमचे लेक्चर्स बघतायत त्यांना ही संकल्पना माहीत असेल की आरोग्य मैत्री क्यूब. सो आरोग्य मैत्री क्यूब काय आहे, तर जगातील पहिलं पोर्टेबल आपत्ती रुग्णालय आहे. सो आयोग असा प्रश्न विचारू शकतो की जगातील पहिलं पोर्टेबल आपत्ती रुग्णालय जे आहे त्याचं अनावरण कोणी केलेलं आहे, तर त्याचं अनावरण आपल्या भारतानं केलेलं आहे. ओके, हे एक world first portable disaster hospital आहे. गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी त्याचं अनावरण करण्यात आलं. फेब्रुवारी 2022 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक उपक्रम सुरू केला, त्याचं नाव होतं Bhishma, Bharat health initiative for Sahyogita and Maitri. या उपक्रमाचा किंवा या प्रकल्पाचा भाग म्हणून या आरोग्य मैत्री क्यूबचं अनावरण त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. याचा विकास कोणी केलेला आहे, तर केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, केंद्रीय संरक्षण मंत्रालय आणि राष्ट्रीय सुरक्षा परिषद या दोघांनी किंवा मंत्रालयांनी आणि परिषदेने एकत्र येऊन हे इनिशिएटिव्ह सुरू केलेलं आहे.
ह्याच्यामध्ये काय आहे तर एअरलिफ्ट करता येणारी सुविधा असून हे जे काही रुग्णालय आहे, रुग्णालयावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की इथं मेडिकल काही अम्युनिटीज याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. सो हे जे काही आरोग्य मैत्री क्यूब आहे ते एअरलिफ्ट करता येऊ शकतं, म्हणजे हवेतून आपण कॅरी करू शकतो आणि त्याच्यामध्ये विविध सुविधा आहेत आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे करण्यायोग्य 72 मिनी क्यूब्स त्या ठिकाणी आहेत. इथं त्या ठिकाणी मिनी क्यूब्स दाखवलेत बघा. सो असे 12 मिनी क्यूब आहेत आणि ह्या मिनी क्यूबमध्ये काही साधनं ठेवण्यात आलेली आहेत आणि हे सगळं तुम्ही एअरलिफ्ट करू शकता. सो पोर्टेबल का म्हटलंय तर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तुम्ही कॅरी करू शकता ड्रोनच्या माध्यमातून किंवा हेलिकॉप्टरच्या माध्यमातून किंवा विमानाच्या माध्यमातून. इथं काय आहेत, आरोग्य मैत्री क्यूब. क्यूब म्हणजे काय आहे, आपण त्याला बॉक्स म्हणतो. क्यूब म्हणजे असा एक बॉक्स असतो. ह्या बॉक्समध्ये काही आवश्यक गोष्टी त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, जर तुम्हाला इमर्जन्सी लेवलला तुम्हाला हेल्थ सर्व्हिसेस त्या ठिकाणी द्यायच्या असतील तर. ओके, सो ह्याच्यामध्ये किती क्यूब्सचा समावेश आहे, 72 क्यूब्सचा समावेश आहे. 200 रुग्णांवर उपचार शक्य त्या ठिकाणी आहे. एखाद्या वेळेला जर भूकंप आला, पूर परिस्थिती निर्माण झाली तर त्यावेळेला तिथं आवश्यक मेडिकल सुविधा देण्यासाठी अशा प्रकारे 200 रुग्णांवर वापर करता येऊ शकतं. याच्यामध्ये ऑपरेशन थिएटर आहे, मिनी ICU आहेत, व्हेंटिलेटर आहेत, रक्त तपासणी युनिट्स आहेत, एक्सरे मशीन आहे, स्वयंपाक केंद्र आहे, अन्न, पाणी, निवारा, वीज, जनरेटर अशा सगळ्या सुविधा त्या ठिकाणी पोहोचवल्या जाऊ शकतात, जेणेकरून माणसं सर्वाईव्ह होऊ शकतील. ओके, सो जगातलं पहिलं पोर्टेबल आपत्ती रुग्णालय आहे. जेव्हा एखादा ॲक्सिडेंट होतो, पूर परिस्थिती निर्माण होते, भूकंप होतो, युद्धग्रस्त परिस्थिती असते, तेव्हा तिथल्या लोकांना मेडिकल अम्युनिटीज प्रोव्हाइड करण्यासाठी अशा प्रकारचं आरोग्य मैत्री क्यूब त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि हे जगातलं पहिलं पोर्टेबल आपत्ती रुग्णालय आहे ज्याच्यासाठी भारताने इनिशिएटिव्ह घेतले. टोटल 72 क्यूब्स आहेत आणि या 72 क्यूब्समध्ये वेगवेगळी उपकरणं ठेवण्यात आलेली आहेत. नंतर काय आहे JT60SA. Okay, so फार महत्त्वाचा उपक्रम आहे. जगातील सर्वात मोठी आणि प्रगत प्रायोगिक आण्विक संलयन अणुभट्टी आहे, म्हणजे न्यूक्लिअर फ्युजन रिॲक्टर आहे. सो लक्षात ठेवा, बेसिकली शॉर्टमध्ये जर मराठी शब्द जड जात असेल तर ही एक जगातलं सर्वात मोठं आणि प्रगत न्यूक्लिअर फ्युजन रिॲक्टर आहे. याचं अनावरण कोणी केलेलं आहे? जपानमध्ये. सो आयोग असा प्रश्न विचारू शकता की जगातील सर्वात मोठी आणि प्रगत न्यूक्लिअर फ्युजन रिॲक्टर कोणी सुरू केलेली आहे? तर जपाननं सुरू केलेली आहे. युरोपियन युनियन आणि जपान यांनी संयुक्त उपक्रमाच्या माध्यमातून अशा प्रकारे JT60SA नावाचं न्यूक्लिअर फ्युजन रिॲक्टर सुरू केलेलं आहे. नंतर संसदेमध्ये दूरसंचार विधेयक म्हणजे टेलिकम्युनिकेशन बिल त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे. लोकसभेनं 20 डिसेंबरला मंजुरी दिली, राज्यसभेनं 21 डिसेंबर 2023ला मंजुरी दिली. नुकतंच जे हिवाळी अधिवेशन झालं त्याच्यामध्ये याला मंजुरी देण्यात आलेली आहे. विधेयक मांडणारे मंत्री कोण आहेत? तर केंद्रीय दूरसंचार मंत्री अश्विनी वैष्णव यांनी हे विधेयक मांडलेलं आहे. इंडियन टेलिग्राफ कायदा 1885 आणि इंडियन वायरलेस टेलिग्राफी ॲक्ट 1933 या दोन कायद्यांच्या जागी आता हे नवीन दूरसंचार विधेयक असणार आहे आणि याच्यामध्ये बरेच महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. ओके, ज्या टेलिकम्युनिकेशनच्या संदर्भात आहे. काय आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा नेशन सेक्युरिटीचा प्रश्न निर्माण होईल, म्हणजे राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न निर्माण होईल, तेव्हा राज्य सरकारला किंवा केंद्र सरकारला कोणत्याही दूरसंचार कंपनीचे तात्पुरते नियंत्रण हातात घेण्याचा अधिकार असेल. जर भविष्यामध्ये नेशन सिक्युरिटीचा प्रॉब्लेम निर्माण झाला तर केंद्र सरकार रिलायन्स असेल, जिओ असेल, एअरटेल असेल, अशा ज्या काही दूरसंचार कंपनी आहेत, दूरसंचार कंपन्या म्हणजे तुम्हाला जे काही टेलिकम्युनिकेशन सुविधा प्रोव्हाइड करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना आपण दूरसंचार कंपनी म्हणतो. ओके, उदाहरण त्या ठिकाणी एअरटेल असेल, जिओ असेल, या कंपन्यांचं तात्पुरतं नियंत्रण आपल्या हातात त्या ठिकाणी घेऊ शकतं. नंतर राष्ट्रीय सुरक्षेसाठी केंद्र सरकारला कोणताही मेसेज ट्रॅक करण्याचा आणि फोन संभाषण ऐकण्याचा अधिकार असेल. आता ऑफिशियली केंद्र सरकार जर नेशन सिक्युरिटी या नावाखाली त्या ठिकाणी कोणताही मेसेज ट्रॅक करू शकतं, म्हणजे कोणाला तुम्ही कुठला मेसेज पाठवताय, तुम्हाला कोणाकडून कुठला मेसेज रिसीव्ह होतोय किंवा तुम्ही कोणत्या व्यक्तीसोबत काय संभाषण करताय हे ऐकण्याचा अधिकार असेल. कशासाठी? नेशन सिक्युरिटीसाठी. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर काही सार्वजनिक आणीबाणी आली, म्हणजे फॉर एक्झाम्पल कुठली आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झाली तर चिथावणीखोर गुन्हे रोखण्यासाठी, कारण बऱ्याच वेळेला जेव्हा अशा दंगली वगैरे होतात तेव्हा व्हॉट्सअप किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून काही चुकीचे मेसेज लोकांमध्ये पसरवले जातात, ज्याच्यामधून धर्मांमध्ये समाजांमध्ये तेढ निर्माण होईल. अशा वेळेला जी काही प्रसारण सेवा आहे, कम्युनिकेशन सर्व्हिसेस आहे, त्या थांबवण्याचा प्लस मेसेज इंटरसेप्ट करण्याचा म्हणजे ट्रॅक करण्याचा अधिकार त्या ठिकाणी असेल. ओके, दुसरी महत्त्वाची गोष्ट, फसवणूक करून जर एखाद्या व्यक्तीनं कोणत्याही प्रकारचं सिम कार्ड किंवा इतर दूरसंसाधनं जर मिळवले तर त्या व्यक्तीला 3 वर्षापर्यंत तुरुंगवास आणि किमान 50 लाखांचा दंड अशा दोन्हीपैकी एक किंवा दोन्ही शिक्षा त्या ठिकाणी होऊ शकते. सो चुकीच्या मार्गानं, चुकीचे आधार कार्ड, चुकीचे डॉक्युमेंट्स देऊन जर एखादा व्यक्ती सिम कार्ड किंवा इतर दूरसंचार साधने खरेदी करत असेल, इव्हन मोबाईल सुद्धा त्याच्यामध्ये येऊ शकतो, तर त्या व्यक्तीला 3 वर्षापर्यंतचा कारावास आणि 50 लाख रुपयाचा दंड होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जाहिरात आणि प्रचारात्मक संदेश प्राप्त करण्यासाठी मोबाईल वापरकर्त्यांची संमती आवश्यक असेल. एखादी कंपनी जर तुम्हाला त्यांच्या मार्केटिंग स्ट्रॅटेजीसाठी तुम्हाला काही मेसेज पाठवत असेल तर त्यांना तुमची आधी परवानगी घ्यावी लागेल, कारण बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी आपल्याला मेसेज येतात बघा, तुम्ही XYZ कंपनीचं एखादा शर्ट घेतला असेल, शूज घेतला असेल, तर ती कंपनी तुम्हाला काय करते, आमच्याकडं दिवाळीचा सेल आलेला आहे किंवा आमच्याकडं न्यू इयर सेल आहे, तर तुम्ही आमच्या स्टोअरला व्हिजिट द्या. सो असे काही जाहिरात आणि प्रचारासाठीचे जे काही मेसेज आहे तुम्हाला पाठवत असेल तर अगोदर तुमची परमिशन घेणं त्यांना कंपल्सरी त्या ठिकाणी असणार आहे. रँडमली ते कोणालाही त्या ठिकाणी पाठवू शकणार नाहीयेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपत्कालीन परिस्थिती, फॉर एक्झाम्पल पूर असेल, भूकंप असेल, युद्ध असेल, या काळामध्ये सरकारच्या सांगण्यावरून दूरसंचार कंपन्यांकडून काही जनहितार्थ मेसेज पाठवण्याची तरतूद असेल. फॉर एक्झाम्पल एखादा पूर परिस्थिती निर्माण झाली तर त्या एरियामधील लोकांना अवेअर करण्यासाठी जिओ कंपनी असेल, एअरटेल कंपनी असेल, आयडिया कंपनी असेल, या कंपनीला गव्हर्नमेंट सांगू शकतं की तुम्ही लोकांपर्यंत मेसेज पोच करा की अशा प्रकारची आपत्कालीन परिस्थिती निर्माण झालेली आहे, तुम्हाला या ठिकाणी मदत वगैरे मिळू शकते. ओके, नंतर दूरसंचार क्षेत्रासाठी जी काही रेग्युलेटिंग बॉडी आहे त्याचं नाव आहे TRAI, Telecom Regulatory Authority of India. प्रत्येक क्षेत्राशी संबंधित एक रेग्युलेटरी बॉडी असते. फॉर एक्झाम्पल, क्रिकेटचं नियमन करणारी BCCI आहे फॉर एक्झाम्पल. ओके, तसं टेलिकॉम कम्युनिकेशन क्षेत्राचं नियमन करण्यासाठी केंद्र सरकारनं ट्राय या संस्थेची स्थापना केली आहे. Telecom Regulatory Authority of India या संस्थेच्या प्रमुख पदावर खाजगी क्षेत्रातील अनुभवी व्यक्तीची नेमणूक करण्याची तरतूद त्या ठिकाणी आहे. सो आत्तापर्यंत हा ट्रायचा जो काही प्रमुख असेल तो मोस्ट ऑफ the times एखादा IAS अधिकारी वगैरे असायचा, परंतु आता या रेग्युलेटरी टेलिकॉम क्षेत्रातला एखादा खाजगी क्षेत्रातील व्यक्ती जो अनुभवी आहे त्या ठिकाणी याची नेमणूक केली जाईल. सरकारला लिलावाशिवाय सॅटेलाइट स्पेक्ट्रमचं वाटप करता येणार आहे. जर सॅटेलाइटचं स्पेक्ट्रमचं जर वितरण करायचं असेल तर सरकारला लिलाव करण्याची आवश्यकता नाही आहे. निर्दिष्ट संस्था आणि उद्दिष्टे वगळता स्पेक्ट्रमचं लिलावाद्वारे त्या ठिकाणी वाटप लिलावाद्वारे केलं जाणार आहे. जर एखाद्या संस्था आणि उद्दिष्ट जर वगळून काही स्पेक्ट्रमचं वाटप करायचं असेल तर त्यांना सरकारला त्या ठिकाणी लिलाव करावा लागेल. ओके, नंतर जगातील सर्वात खोल आणि मोठी भूमिगत प्रयोगशाळा सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. अशा प्रकारचे जे काही आगाऊपणा आहे तो एकच देश करू शकतो, तो म्हणजे चायना. जगामध्ये काही खोल ड्रिलिंग वगैरे आहे ते कोण केलेलं आहे तर हे चायनाने केलेलं आहे. जगातील सर्वात खोल आणि मोठी भूमिगत प्रयोगशाळा म्हणजे एखादी लॅबोरेटरी जी त्या ठिकाणी खोल जमिनीमध्ये त्या ठिकाणी आहे. चीननं जिनपिंग नावाचा एक पर्वत आहे, त्या पर्वतामध्ये अशा प्रकारे जगातील सर्वात खोल आणि मोठी भूमिगत प्रयोगशाळा उभं केलेली आहे. या प्रयोगशाळेचं नाव आहे Deep Underground and Ultra Low Radiation Background Facilities for Frontier Physics Experiment. त्याला डर्फ या नावाने देखील ओळखलं जातं. आपल्या जमिनीपासून 2400 मीटर खोल असं त्या ठिकाणी त्याची खोली आहे. थोडं एक्झाम्पल 2.4 किलोमीटर आपण म्हणू शकतो. प्रयोगशाळेची बांधणी सिंघुआ विद्यापीठ आणि यालोंग रिव्हर हायड्रोपॉवर डेव्हलपमेंट कंपनीने त्याचं उत्पादन केलेलं आहे. सो डार्क मॅटरच्या जागतिक शोधामध्ये भरीव योगदान देण्यासाठी अशा प्रकारे चायनानं ही भूमिगत प्रयोगशाळा त्या ठिकाणी उभारलेली आहे. सो मला वाटतं की आयोग सिंगल लाईनला प्रश्न विचारू शकतं की जगातील सर्वात खोल आणि मोठी भूमिगत प्रयोगशाळा कोणत्या देशानं उभारलेली आहे? चायना. येस. नंतर आहे ऐरावत. काय आहे ऐरावत? ऐरावत हा देशातील सर्वात मोठा आणि वेगवान AI महासंगणक आहे. सो भारतानं विकसित केलेला हा देशातील सर्वात मोठा आणि वेगवान आर्टिफिशियल इंटेलिजन्स महासंगणक आहे. याची स्थापना सिडॅक संस्था पुणे इथं करण्यात आलेली आहे, म्हणून हा चर्चेत होता. ॲक्च्युली हा जो काही ऐरावत आहे फार अगोदर डेव्हलप करण्यात आलेला आहे, परंतु ह्याची स्थापना जी आहे, एस्टॅब्लिशमेंट जी आहे, पुण्यातील सिडॅक नावाची संस्था आहे, Centre for Development of Advance Computing, या संस्थेमध्ये त्याची स्थापना करण्यात आली आहे. या महासंगणकाचा वेग जो आहे तो 13,170 टेराफ्लॉप्स इतका त्या ठिकाणी आहे. जगातील सर्वात महासंगणकाची, वेगवान महासंगणकांची जी काही यादी आहे त्याच्यामध्ये ऐरावतचा क्रमांक हा 75 इतका त्या ठिकाणी आहे. नंतर आहे JN.1. JN.1 काय आहे तर कोरोना विषाणूचा नवीन उपप्रकार आहे, एक सब व्हेरियंट आहे. जगातला पहिला रुग्ण अमेरिकेमध्ये सापडला. भारतातला पहिला रुग्ण तिरुअनंतपुरम केरळ या ठिकाणी सापडला. महाराष्ट्रातील पहिला रुग्ण सिंधुदुर्ग इथे सापडलेला आहे. सो JN.1. So आयोग असं विचारू शकतं की कोविडचा नवीन जो काही सब व्हेरियंट सापडला त्याचं नाव काय आहे? JN.1. नंतर सुपर वन लाईनर. पहिल्यांदा एक महत्त्वाची गोष्ट की आपण संक्षिप्त घडामोडीच्या ऐवजी आपण सुपर वन लाईनर हा शब्द त्या ठिकाणी आपण वापरायला सुरू केलेला आहे. जगातील पहिल्या चौथ्या पिढीच्या अणुभट्टीचं अनावरण करणारा देश चीन. फोर्थ जनरेशन न्यूक्लिअर रिएक्टर पहिल्यांदाच एका देशानं अनावरण केलेलं आहे. ओके, तो देश आहे चायना. नंतर देशातील पहिलं दूरसंचार उत्कृष्टता केंद्र म्हणजे टेलिकॉम सेंटर ऑफ एक्सलन्स हे आहे सहारनपूर या ठिकाणी, IIT रुडकीचा जो कॅम्पस आहे उत्तर प्रदेशमध्ये तिथं. नंतर पाण्यातील आर्सेनिक आणि धातूचे आयन काढून टाकण्यासाठी IIT मद्रासनं एक तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, त्याचं नाव आहे अमृत. नंतर भारतानं स्वतःचं एक AI तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, त्याचं नाव आहे कृत्रिम. ओके, भावेश अग्रवाल ओला इलेक्ट्रिकचे CEO आहेत, त्यांनी अशा प्रकारे कृत्रिम नावाचं भारताचं स्वतःचं एक AI artificial intelligence तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे. E6ESKAI नावाचं जे काही चॅटबॉट आहे त्या चॅटबॉटचं अनावरण केलेलं आहे इंडिगो नावाच्या विमान कंपनीनं. नंतर गुगलनं अनावरण केलेला एक कृत्रिम बुद्धिमत्ता प्रकल्प आहे, त्याचं नाव आहे जेमिनी. सो लक्षात ठेवा, जेमिनी हा एक गुगलचा उपक्रम आहे. नंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी जगातील पहिले सर्वसमावेशक नियम, जे काही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर चांगल्या कारणासाठी व्हावा यासाठी रूल्स अँड रेग्युलेशन बनवणारी जी जगातली पहिली संघटना आहे तिचं नाव आहे युरोपियन युनियन. सो अशा प्रकारे त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी काही गाईडलाईन्स तयार केलेल्या आहेत. नंतर टफ्ट्स अँड हार्वर्ड विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी मानवी पेशींपासून बनवलेल्या लहान आणि स्व-एकत्रित सेल्फ असेंब्लिंग रोबोट्सला नाव दिलेलं, नाव काय दिले? अँथ्रोबोट्स. सो अँथ्रोबोट्स काय आहे तर मानवी पेशीपासून बनवलेले लहान आणि स्वयं एकत्रित होणारे रोबोट्स त्या ठिकाणी आहेत. भविष्यामध्ये एखाद्या रोगाचा उपचार करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. नंतर केंद्र सरकारनं एक नवीन चेतावणी जाहीर केलेली आहे एका नवीन फसवणूक प्रकाराबद्दल, त्याचं नाव आहे स्मिशिंग. स्मिशिंग म्हणजे SMS plus phishing. मोठ्या प्रमाणात तुम्हाला SMS येतात किंवा मोठ्या प्रमाणात तुम्हाला ईमेल येतात, हे दोन्हींचं कॉम्बिनेशन करून त्या ठिकाणी स्मिशिंग हा एक नवीन फसवणुकीचा प्रकार त्या ठिकाणी गव्हर्नमेंटनं सांगितलेलं आहे की लोकांमध्ये प्रचलित आहे, त्याच्यापासून अवेअर राहा असं एक चेतावणी जाहीर केलेली आहे. नंतर ज्यामुळे ऐतिहासिक स्थळांच्या संरचनेला धोका निर्माण होतो अशा खनिजांच्या पृष्ठभागावर वाढणाऱ्या लायकेन, जीवाणू, बुरशी, शेवाळ यांना देण्यात आलेलं नाव बायोक्रस्ट. बायोक्रस्ट असे एक जीवाणू आहेत, लायकेन आहेत, बुरशी आहेत, ज्याच्यामुळं ऐतिहासिक स्थळांच्या संरचनेला धोका निर्माण त्या ठिकाणी होऊ शकतो. अमेरिकेतील ओहायो, मॅसॅच्युसेट्स आणि युरोपमधील अनेक प्रदेशातील लहान मुलांमध्ये आढळून आलेला निमोनियासारखा डिसीज, त्याचं नाव आहे white lung syndrome. So white lung syndrome हा एक न्यूमोनियासारखा डिसीज आहे जो लहान मुलांमध्ये आढळून आलेला आहे. नंतर लस संशोधनासाठी, व्हॅक्सिन रिसर्चसाठी भारताच्या भारत बायोटेक या हैदराबादमधल्या कंपनीनं ऑस्ट्रेलियातील सिडनी विद्यापीठासोबत एक MOU केलेला आहे, ज्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लसी संदर्भात संशोधन त्या ठिकाणी होणार आहे. येस, नेहमीप्रमाणे आता आपण एकदा क्विक रिव्हिजन करूयात, बघूयात आपण काय काय शिकलोय त्या ठिकाणी. पहिलं आपण बघितलं GPIची वार्षिक शिखर परिषद भारतामध्ये नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली. याचं उद्घाटन नवी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. 2018मध्ये जी काही G7 शिखर परिषद झाली त्याच्यामध्ये जस्टिन ट्रुडो आणि इमॅन्युएल मॅक्रॉन या दोघांनी या संघटनेची संकल्पना मांडली होती. 15 जून 2020ला त्याची स्थापना झाली. 29 देश आहेत, भारत संस्थापक देश आहेत. याच GPI शिखर परिषदेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युवा AI नावाच्या उपक्रमाचं अनावरण केलं. लॉंग फॉर्म लक्षात ठेवा, Youth for Unnati and Vikas with AI. E governance, electronics आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय आणि इंटेल इंडिया यांचा संयुक्त उपक्रम आहे. सो बेसिकली इथं AIची सखोल समज वाढवणे, 8वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना AI कौशल्य सक्षम करणे आणि त्यांना AIचे म्हणजे 8वी ते 12वीपर्यंतच्या शालेय विद्यार्थ्यांना मानव केंद्रित डिझायनर आणि वापरकर्ते बनवण्यासाठी त्यांना सक्षम करणे. आमचा आउटलुक आलेला आहे, ते नक्की परचेस करा. आम्हाला फार कष्ट करून आम्ही ते बनवलेलं आहे, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. मैत्री क्यूब हे जगातलं पहिलं पोर्टेबल आपत्ती रुग्णालय आहे. गुरुग्राम इथे त्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो काही भीष्म नावाचा उपक्रम सुरू केला आहे, या उपक्रमाचा हा भाग आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, संरक्षण मंत्रालय आणि सुरक्षा परिषदेचा हा उपक्रम आहे. याच्यामध्ये एअरलिफ्ट करता येणारी सुविधा आहे आणि याच्यामध्ये डिटॅचेबल असलेले 72 क्यूब्स त्या ठिकाणी आहेत आणि याच्यामध्ये 200 रुग्णांवर उपचार होऊ शकतो. ऑपरेशन थिएटर आहे, ICU आहे, व्हेंटिलेटर आहे, रक्त तपासणीचे उपकरण आहेत, एक्सरे मशीन आहे. ओके, बेसिक मेडिकल अम्युनिटीज त्या ठिकाणी आहे. जगातील सर्वात मोठी आणि प्रगत न्यूक्लिअर फ्युजन रिएक्टर, त्याचं नाव आहे JT-60SA. Okay, जपानमध्ये त्याचं अनावरण करण्यात आलं आहे. युरोपियन युनियन आणि जपानचा हा संयुक्त उपक्रम आहे. 20 डिसेंबर रोजी लोकसभेनं आणि 21 डिसेंबर रोजी राज्यसभेनं दूरसंचार विधेयक मंजूर केलेलं आहे. अश्विनी वैष्णव यांनी मांडलं. 1885चा इंडियन टेलिग्राफ कायदा आणि 1933चा इंडियन वायरलेस टेलिग्राफ कायदा जो आहे याच्या जागी आता हे दूरसंचार विधेयक असणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नेशन सिक्युरिटीचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर केंद्र सरकारला कोणत्याही एका दूरसंचार कंपनीचं तात्पुरतं नियंत्रण हातात घेण्याचा अधिकार असेल. सरकारला राष्ट्रीय सुरक्षेसाठी कोणताही मेसेज ट्रॅक करण्याचा तसेच फोन संभाषण ऐकण्याचा अधिकार असेल. एखाद्या सार्वजनिक आणीबाणीच्या काळात एखादा चिथावणीखोर मेसेज आहे ते रोखण्यासाठी अशा प्रकारे प्रसारण सेवा थांबवणं आणि मेसेज इंटरसेप्ट करणं याची तरतूद त्या ठिकाणी असेल. सिम किंवा इतर दूरसंचार साधने जर मिळवलं तर फसवणूक करून तर त्यांना 3 वर्षापर्यंत तुरुंगवास आणि 50 लाखाचा दंड असेल. नंतर एखादी जाहिरात किंवा प्रचारात्मक संदेश प्राप्त करण्यासाठी जो काही मोबाईल वापरणारा माणूस आहे त्याची परमिशन घेणं गरजेचं असेल. नंतर आपत्कालीन परिस्थितीमध्ये दूरसंचार कंपन्यांकडून जनहितार्थ मेसेज गव्हर्नमेंट आपल्याला पाठवू शकतं. ट्राय ही जी काही रेग्युलेटिंग बॉडी आहे त्याच्या प्रमुख पदावर खाजगी क्षेत्रातील व्यक्तीच्या अनुभवी व्यक्तीची नेमणूक केली जाईल. लिलावाशिवाय सॅटेलाइट स्पेक्ट्रमचं वाटप करता येणारं त्या ठिकाणी आहे. जगातील सर्वात खोल आणि मोठी भूमिगत प्रयोगशाळा जिनपिंग पर्वत चीन इथं उभारण्यात आलेलं आहे. डर्फ असं नाव आहे. 2400 मीटर खोली इतकी आहे. सिंघुआ विद्यापीठ आणि यालोंग रिव्हर हायड्रोपॉवर डेव्हलपमेंट कंपनीनं त्याचा बांधणी केलेली आहे. डार्क मॅटरच्या संशोधनामध्ये योगदान देण्यासाठी ही प्रयोगशाळा उभारण्यात आलेली आहे. ऐरावत हा जगातील भारतातील सर्वात मोठा आणि वेगवान AI महासंगणक आहे. सिडॅकमध्ये त्याची स्थापना करण्यात आली आहे. 13,170 टेराफ्लॉप्स असं त्याचं स्पीड आहे. 75 हा ऐरावतचा क्रमांक आहे जागतिक महासंगणकाच्या यादीमध्ये. JN.1 हा कोविडचा एक सब व्हेरियंट आहे. जगातला पहिला रुग्ण अमेरिकेमध्ये सापडला, भारतातला पहिला रुग्ण केरळमध्ये, महाराष्ट्रातला पहिला रुग्ण सिंधुदुर्गमध्ये सापडलेला आहे. जगातील पहिल्या चौथ्या पिढीच्या अणुभट्टीचं अनावरण चायनानं केलेलं आहे. देशातलं पहिलं दूरसंचार उत्कृष्टता केंद्र सहरानपूर या ठिकाणी असणार आहे. अमृत हे IIT मद्रासनं एक तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, ज्याच्या माध्यमातून पाण्यातील आर्सेनिक आणि आयन धातूचे आयन दूर केले जाणार आहेत. कृत्रिम हा एक भारताचा स्वतःचा विकसित AI आहे, ज्याचं विकास भावेश अग्रवाल यांनी केलेला आहे. 6ESKAI नावाचा चॅटबोटचं अनावरण इंडिगो या विमान कंपनीने केलेलं आहे. जेमिनी हा गुगलचा कृत्रिम बुद्धिमत्ता प्रकल्प आहे. युरोपियन युनियननं कृत्रिम बुद्धिमत्तेसाठीचं जगातील पहिले सर्वसमावेशक गाईडलाईन्स त्या ठिकाणी रिलीज केलेलं आहे. टफ्स आणि हार्वर्ड विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी मानवी पशुपासून बनवलेले एक लहान रोबोट विकसित केलेलं आहे, त्याला ॲथ्रोबोट्स असं नाव दिलेलं आहे. नवीन एक फसवणुकीचा प्रकार आला आहे, त्याच्याबद्दल चेतावणी जारी केलेली आहे केंद्र सरकारने. त्याचं नाव आहे स्मिशिंग. स्मिशिंग म्हणजे SMS plus phishing. नंतर ऐतिहासिक वारसा स्थळाच्या संरक्षणाच्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो अशा लायकेन, जीवाणू, बुरशी आणि शेवाळला शास्त्रज्ञांनी बायोक्रस्ट असं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. नंतर ओहायो, मॅसॅच्युसेट्स आणि युरोपमधील अनेक देशांमध्ये, शहरांमध्ये त्या ठिकाणी लहान मुलांमध्ये न्यूमोनियासारखा एक डिसीज आढळून आलेला आहे, त्याचं नाव आहे व्हाईट लंग सिंड्रोम. भारताच्या एक लस उत्पादक कंपनी आहे, त्याचं नाव आहे भारत बायोटेक. त्यांनी सिडनी विद्यापीठांसोबत एक MOU केलेला आहे, ज्याच्या माध्यमातून लस संशोधन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. ओके, सो आजच्यासाठी आपण इथंच थांबतोय मित्रांनो. परत भेटूयात नवीन चालू घडामोडी आणि नवीन संकल्पनासहित. तोपर्यंत धन्यवाद.